नमस्कार, मी प्रियंका. तर आज आपण करणार आहोत तिळाचे लाडू, जे की बिना पाकातले आहेत. हे करायला अगदी सोपे आहेत आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर झटपट होतात आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर इथे सगळ्यात अगोदर मी इथे काय केले, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे ना मीडियम गॅसवरती अगदी छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे ना मीडियम गॅसवरतीच भाजायचे, जेणेकरून ना आतून शेंगदाणे भाजले जातात आणि छा खा छान चवसुद्धा येते. त्यानंतर एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटीच तीळसुद्धा घेतलेले आहेत. तर बाजारात याच्यापेक्षासुद्धा जास्त पांढरे शुभ्र तीळ मिळतात, तुम्ही ते किराणा दुकानाहून आणू शकता. त्यानंतर इथे जेव्हा आपण तीळ भाजतो ना तेव्हा असे तीळ ना जेव्हा भाजतो ना तेव्हा उडायला लागतात. त्यावेळेला एक चमचा साधारणतः पोहे खायचा, तो चमच्याने पाणी टाकायचं, जेणेकरून आपले तीळ जे आहेत ना जास्त उडत नाहीत आणि खाली सांडले जात नाहीत आणि तीळ पाणी टाकलं ना म्हणजे व्यवस्थित भाजलेसुद्धा जातात. तर असं टाकून भाजून घ्या, म्हणजे जेणेकरून तीळ खाली सांडणार नाहीत आणि अंगावरती उडूनसुद्धा येणार नाहीत. तर व्यवस्थित असे मीडियम गॅसवरती तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, कारण वजनाला तीळ खूप हलके असतात, वजनदार नसतात, त्यामुळे पटकन तीळ भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही. छान असं व्यवस्थित तीळ भाजून घ्यायचे. आपले तीळ व्यवस्थित भाजणं झाले की अगोदरच गॅस बंद करायचा आणि एका प्लेटमध्ये तीळ सगळे बाजूला काढून घ्यायचे. तोपर्यंत आपले शेंगदाणे जे आहेत ना थंड झालेले आहेत आणि हे शेंगदाण्याचे जे साल आहेत ना ते साल काढून घ्या, किंवा नाहीतर मग जर शेंगदाण्याचे जर तुम्ही साल तसेच जर ठेवले ना थोडंसं लाडू जे आहेत ना लालसर रंगाचे होतात, त्यामुळे मी इथे काढून घेतलेले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसंही करू शकता. व्यवस्थित सगळे साल काढून घ्यायचे आणि त्यानंतर मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याचा छान असा बारीक कूट करून घ्यायचा. भाजलेल्या शेंगदाण्याचा इथे आता आपल्याला बारीक कूट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बारीक, जितका तुम्हाला जाडसर जर ठेवलात ना थोडंसं खायला म्हणजे चव वेगळी लागते आणि बारीक जर केलात ना अजूनच छान टेस्टी लागतं. तर बारीक इथे शेंगदाण्याचा कूट मी इथे व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता त्याचबरोबर आपल्याला लगेचच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना तिळाचासुद्धा कूट करून घ्यायचा आहे. अगदी तसाच करून घ्यायचा आहे बारीकच. तर दोन्हीही तीळ शेंगदाण्याचं एक वाटी प्रमाण आणि तिळाचं एक वाटी प्रमाण इथे मी घेतलं होतं. दोन्ही असे बारीक मिक्सरला काढून घेतले की दोन्ही एकजीव करायचे. थोडंसं बारीक आपण काढलेलं आहे ना त्यामुळे काय होतं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा गुटुळ्या झाल्यासारखं होतात. हाताने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, दोन्हीही एकजीव करून घ्यायचं किंवा मग तुम्ही दोन्हीही एकत्रही काढू शकता मिक्सरला, जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल ना तर दोन्ही एकत्र काढून घ्या. तर आता दोन वाटी प्रमाणासाठी ते आपण एक वाटी गूळ वापरलेला आहे.
एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ असं दोन वाटी प्रमाणासाठी एक वाटी त्याच वाटीने गूळ वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि इथे ना तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही इथे वेलची पूडसुद्धा टाकू शकता, त्यानंसुद्धा खूप छान टेस्ट येते, फ्लेवर येतो लाडूला आणि मस्त छान खमंगसुद्धा लागतो. इथे मी टाकलेलं नाहीत. आता हे सगळं हाताने ना एकजीव करून घ्यायचं आणि लगेच लाडू करून घ्यायचे. अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि ही रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि लाडू खायलासुद्धा खूप छान टेस्टी होतात ते आणि पौष्टिकसुद्धा आहेत. अगदी तुम्ही लहान मुलांना आणि आपले जर घरी वयस्कर जर माणसं असतील ना तर त्यांच्यासाठी हे खूपच छान लाडू आहेत आणि बनवायलासुद्धा जास्त अजिबात वेळसुद्धा लागत नाही आणि म्हणजे जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. अगदी कमी साहित्यात कमी वेळेमध्ये आपले हे बनवून तयार होतात हे लाडू. तर अगदी आणि इझी बसतातसुद्धा, हाताला चटका बसत नाही, काही होत नाही. तिळाचे जे आपण लाडू बनवतो त्यांनी तरी आपल्या हाताला चटके बसतात. अगदी सहज प रीतीने हे छान असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी पटकन बसतातसुद्धा, जास्त जोर लावायची सुद्धा गरज पडत नाही. तर इथे दोन वाटी प्रमाणामध्ये साधारणतः आपले वीस ते पंच वीस पंचवीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.